ग्लोबल सिटीच्या विषयावरती आम्ही गेले जो दीड वर्ष पाठपुरावा करतोय, त्याच्यात आता नव्याण्णव टक्के झाले, थोडं राहिलेलं आहे. जे आज काल आज उद्यापासून आमरण उपोषणाचा मी निर्णय निर्णय घेतला होता, माझ्याजवळ पाच सात लोक बसणार होते, तर ते आमरण उपोषण मी तुमच्या खासदार साहेब, माननीय खासदार राजेंद्र गावित साहेब, तुम्ही दोघांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद नेहमीच दिला आहे. आज पण मनाळे साहेब प्रभारी आयुक्त आणि बगाडे साहेब, स्वदेशी आले ठाकरे साहेब, तर ते मी दहा मार्चपर्यंत स्थगित करतो. दस मार्च तक मेरा उपोषण मैं स्थगित कर रहा हूँ. आणि दहा मार्च त्यांनी पाच मार्चपर्यंत ग्लोबल सिटीची टाकी चालवली असं सांगितलं, मी दहा मार्च म्हणतो. आणि सगळ्यांना पाणी मिळावं, कारण जे जलाक्रोश आंदोलन मी केलं त्याची सुरुवात त्या ग्लोबल सिटीतून झालेली. तर अख्ख्या शहरात पाणी पोचतं आणि ग्लोबल सिटीत नाही, ती खंत आहे. त्याचबरोबर दवाखान्यांचा विषय झालेला आहे तो, आणि बाकी आमचे जे छोटे मोठे विषय आहेत त्याच्यात आजचं इतिवृत्त आपण फायनल करून त्याचा अनुपालन अहवाल तुम्ही घ्यावा आणि ते करावं पुढच्या पंधरा दिवसात. आणि माझ्यावर पुन्हा दहा मार्च नंतर आमरण उपोषण करण्याची वेळ येऊ नये अशी तुम्हाला विनंती वजा एक प्रार्थना करतो.